नमस्कार, मी bhimrao Kadale Patil, B K P मराठीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. आज नवीन दिवस, नवीन विषय, नवीन दिवसाची नवीन अशी चर्चा. आज <clears throat> चर्चा करण्यासाठी आपल्या सोबत आहेत महाराष्ट्र राज्याचे माजी मंत्री आणि राष्ट्रीय समाज पार्टीचे राष्ट्रीय अध्यक्ष महादेवरावजी जानकर साहेब. महाराष्ट्रामध्ये दुष्काळजन्य परिस्थिती आहे, म्हणजे ओला दुष्काळ जाहीर करायला पाहिजे होता सरकारने, परंतु केलेला नाही. तर जानकर साहेब, आपलं प्रथमतः बी के पी मराठीमध्ये स्वागत आहे. नमस्ते.
नमस्कार.
माझा पहिला प्रश्न असा आहे की महाराष्ट्रामध्ये महाराष्ट्रातल्या पस्तीस छत्तीस जिल्ह्यांपैकी पस्तीस जिल्ह्यामध्ये सर्वाधिक पाऊस झालेला आहे. त्या पस्तीस जिल्ह्यांपैकी आठ जिल्हे म्हणजे जे मराठवाड्यातले आठ जिल्हे आहेत, या आठ जिल्ह्यांमध्ये खूप असा पाऊस झालेला आहे. तिथं शेतकऱ्याचं होत्याचं नव्हतं असं झालेलं आहे. म्हणजे कोणाचं सोयाबीन वाहून गेलं, कोणाची तूर वाहून गेली, कोणाची घरं वाहून गेलेली आहेत. सरकारनं मात्र एकतीस हजार सहाशे अडुसष्ट कोटी कोटींचं पॅकेज जाहीर केलेलं आहे. जे मुख्यमंत्र्यांनी सांगितलं होतं की दिवाळीच्या अगोदर सर्वांच्या खात्यावरती मदत येईल शेतकऱ्यांच्या, परंतु अद्याप मदत एक रुपया देखील शेतकऱ्याच्या खात्यात जमा झालेली नाही. तर यावरती आपलं काय मत आहे?
गेली दोन महिने झालं महाराष्ट्रातले तेहतीस जिल्हे मी कव्हर केले आणि आम्ही शेतकऱ्यांच्या बद्दलच आंदोलन करतोय. जवळजवळ अठ्ठावन्न सभा झाल्या आमच्या. पंचवीस तारखेला राष्ट्रीय समाज पक्षानं सांगोल्याला एक पन्नास हजाराचा मेळावा ठेवला आहे शेतकऱ्याचा आणि अठ्ठावीस तारखेनंतर आम्ही नागपूरला, मी असेल, स्वतः बच्चू कडू आहे, राजू शेट्टी आहे, आम्ही सर्व मंडळी धरणे आंदोलन धरतोय. कुठं? नागपूरला. कमीत कमी तिथं आमचं पाच सहा दिवस चालतील, तिथं लाखो लोक येतील. काय झालंय की ह्या सरकारनं दुष्काळ, आम्ही म्हणत नाही की सरकारनंच केला, ही नैसर्गिक आपत्ती होती, पण नैसर्गिक आपत्तीला देखील या सरकारनं मदत करायला पाहिजे होती. आणि हेच राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब, अजितदादा असतील किंवा शिंदे साहेब असतील, यांनी विधानसभेला मतदान मागण्याच्या अगोदर सात बारा कोरा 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 करू, आमची त्यांना कर्जमाफी करू, आमची त्यांना विनंती आहे आपल्या माध्यमातून की पहिल्या शेतकऱ्याचा सातबारा कोरा करा आणि नंतर आता जवळजवळ मी मराठवाड्यातला कुठला जिल्हा ठेवला नाही, विदर्भातला ठेवला नाही, पश्चिम महाराष्ट्रात ठेवला नाही.
कर्जमाफी करू म्हणून
ज्या शेतकऱ्याच्या एका शेतकऱ्याचा गडदी नावाचा शेतकरी आहे भूम तालुक्यातला, त्याच्या बावीस म्हशी मेल्या आणि त्याला एका म्हशीची किंमत दीड लाख होती आणि तुम्ही तीन म्हशीचे पैसे देताय किती? सत्तेचाळीस हजार. म्हणजे किती झालं? एक लाख वीस हजार रुपये तुम्ही दिलं फक्त.
वीस हजार
पण गेल्या किती म्हशी त्याच्या? वीस गेल्या. त्याचं ज ती जमीन खरडून सारी गेली. एका एकराला तुम्ही सत्तेचाळीस हजार देताय, एक एकर भरायला जमीन सहा लाख रुपये खर्च येतोय, सदतीस हजार रुपये देताय.
सदोतीस हजार रुपये देतात एक एकराला.
म्हणजे ही किती विसंगती आहे. मग शेतकऱ्याच्या जखमेवर मीठ चोळायचं काम हे राज्य सरकार करत आहे. म्हणून शेतकऱ्याला माझी विनंती आहे की तुम्हाला ज्या ज्या सरकार तुम्ही आणलं शेतकरी बांधवांनो, त्या शेतकऱ्याच्या मुख्यमंत्र्याला विचारा राज्याच्या की बाबा सातबारा कोरा का केला नाही, तुम्ही सातबारा कोरा केला पाहिजे. पण काही अशा समाज आहे, भटका समाज आहे, मसनजोगी आहे, बिचारा वडर आहे, त्याची घरं दारं पालं बी गेली, त्याला तर काहीच नाही. सातबारा नदीच्या कडे होते ना, दलित समाज असेल, बहुजन समाज असेल, त्या बिचाऱ्यांचं काय नाही.
नदीच्या कडेला जी घरं होती ते सगळं वाहटून गेलेलं आहे.
पण आम्ही सरकारला काय सांगितलं, तुम्ही महात्मा फुलेचं कर्ज माफ करा, भटक्या विमुक्तांचं ते मंडळ आहे त्याचं कर्ज माफ करा, अण्णासाहेब पाटील आहे मराठा समाज त्याचंही कर्ज माफ करा, परशुरामचं काढलंय ना ते त्यांचंही माफ करा. आणि ह्या काळात शेतकऱ्याच्या मुलांची कॅपिटेशन फी घेऊ नका, तिथं जात धर्म काय आणू नका. तुम्ही राज्यामध्ये जो राहतोय ना त्या माणसाला काय करा, शिक्षणाच्या फी माफ करा, प्लस त्यांना जे आजारी जर एखादा माणूस पडलं तर त्या दीड लाख दोन लाख रुपये ऑपरेशनला लागतात, ती देखील राज्य सरकार मेडिकल आणि हेल्थ आणि एज्युकेशन हे फ्री दिलं पाहिजे. का तर ओला दुष्काळ झालेला आहे, शेतकऱ्याच्या रानात द्राक्ष आली, आम्ही बार्शी तालुक्यात गेलो, सहा एकर द्राक्षे होती, कर्ज काढून त्या बिचाऱ्यानं सांभाळली होती, सर्व द्राक्षी पाण्यानं वाया वाया गेली. तो आत्महत्या करायला लागला होता, आम्ही दहा मिनिटात पोहोचलो. त्याला म्हटलं बाबा आत्महत्या करू नको, मी मंत्र्याशी बोललो, मुख्यमंत्र्याशी बोललो, कलेक्टरशी बोललो आणि तुला काहीतरी मदत द्यायला होतो, पण तो धीर सोडू नको. आता तीन शेतकऱ्यांनी सरपंचांनी आत्महत्या केल्या मराठवाड्यात, तिघांच्याही मी घरी जाऊन आलो, त्यालाही सरकारने अजून अद्याप मदत दिली नाही. काल मी परभणीला भिगवणला थांबलो होतो, परभणीच्या दोन तीन मला जिल्हा परिषदेचा फोन आला, साहेब म्हणले अकाउंटवर पैसे नाहीत आले. आम्ही म्हणलं किंवा राज्य सरकारनं दिवाळीच्या अगोदर त्यांना गोड दिवाळी करण्यासाठी तर पैसे काय द्यायला पाहिजे होतं, एक रुपया कोणाला दिला नाही.
एक रुपया कोणाला दिलेला नाही अजून.
त्यामुळे जनतेनं हुशार व्हावं, माझी त्यांना विनंती आहे. राज्य सरकारकडे पैसा नसेल आम्हाला काय घेणं नाही. छत्रपती शिवाजी राजाच्या काळात दुष्काळ पडला होता,
नाही, मग सरकारकडे पैसा नाही असं म्हणता येणार नाही आपल्याला. का तर सरकारनं कोल्हापूरचा जो महामार्ग आहे त्याला नव्वद हजार कोटी टाकलेले,
त्याला तेच के ते टाक टाकलं ते झालं शक्तीपीठ आहे ना, त्याला पैसे देण्यापेक्षा तुम्ही ह्या शेतकऱ्याला वाचवायचा प्रयत्न करा की. पण त्या शक्तीपीठामुळं मोठ्यांना कमिशन मिळणार आहे, त्याचा हप्ता मिळणार आहे, तर शेतकऱ्याच्या चांगल्या बागायत शेती जाणार आहे त्या. विशेष म्हणजे परत पुन्हा मुंबईला जे तुम्ही मेट्रोचा डेव्हलपमेंट करायला लागले ते थांबवा ना काही दिवस, तिथं करा, पण त्याला थोडं थांबवा. तो पैसा अतिरिक्त तुम्ही शेतकऱ्याला द्यायची भूमिका घेतली तर राज्य सरकार जाणार, पण राज्य सरकार त्या मोडमध्ये नाही. आज अशी अवस्था बेकार झाली त्यांची की त्यांना त्यांनी लोन काढावं, आता लोनच आहे सध्याला, हा अजून लोन काढावं.
सत्तावीस हजार लोन काढलेलं आहे, सत्तावीस हजार कोटी.
आणि त्यांचं म्हणतात ना डबल इंजिन टिबल इंजिन आहे म्हणतात तुम्ही, आणा ना दिल्लीतून पैसा, एनडीआरएफचा फंड आहे ना त्याच्यापेक्षा जास्त अतिरिक्त फंड तुम्ही द्यायचा प्रयत्न करा शेतकऱ्याला.
पीएम पीएम केअरचा फंड एक बोललं जातंय पन्नास हजार कोटी त्याच्यामध्ये.
हा पीएम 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 केअरचा फंड द्यावा. ही जी मंदिरं मोठी मोठी आहेत त्या मंदिराचा ट्रस्ट आहे तो देखील त्या ट्रस्टने, सिद्धिविनायक असेल, साई साईबाबा असेल, तिरुपती बालाजी असेल, ह्यांचं फंड वाटा ना तुम्ही, तुमच्याकडे अतिरिक्त फंड आहे. परंतु ह्याला सरकारची इच्छा नाही. म्हणून जनतेला आपल्या माध्यमातून विनंती आहे की दिवाळी स्वच्छ करा, चांगली करण्याचा प्रयत्न करा, पण हे राज्य सरकार भाटवा तरच तुमचं भलं होणार आहे. म्हणून आम्ही आमच्या परीने फिरायला लागलोय महाराष्ट्रभर. पण हे शेतकरी बी काय करतोय, आम्हाला तात्पुरतं भाषण ऐकून निघून गेला का परत तिकडेच जातोय. म्हणजे मतदारांनाच जागा झालं पाहिजे नाही.
नाही, त्याच्यावरती एक माझा प्रश्न असा आहे की आता महाराष्ट्रामध्ये देशामध्ये मतदार याद्यांचा फार मोठ्या प्रमाणात घोळ आहे. काल राज ठाकरे आणि त्यांची देखील मुंबईच्या गोरेगाव सेंटरमध्ये जे कार्यक्रम झाला, त्याच्यामध्ये त्यांनी अनेक याद्या दाखवल्या गेल्या. तसंच कुणाकुणाचं काय म्हणणं आहे. आता भारतीय जनता पक्षाचे देखील आमदार ज्या मंदा म्हात्रे आहेत मुंबईमधल्या, त्यांनी देखील मांडलेले की त्यांच्या मतदारसंघामध्ये मतदान याद्यामध्ये घोळ आहे. एकनाथ शिंदे गटाचे जे गायकवाड म्हणून आमदार आहेत त्यांनी देखील सांगितलेले मतदारसंघामध्ये घोळ, म्हणजे सत्ताधारी पक्षाचे जे लोक आहेत हे आता म्हणायला लागलेले की मतदार याद्यांमध्ये घोळ आहे.
भुमरे भुमरे भुमरे
तर राज ठाकरे यांनी सांगितलं की बाबा मतदार याद्यामध्ये घोळ असेल तर मग आम्ही निवडून कसं येणार. म्हणजे राज ठाकरे यांच्या सभेला गर्दी होती, तुमच्या सभेला देखील गर्दी होती, पण मतांमध्ये रूपांतर होत नाही. मग <laughs> याच्यावरती काय म्हणायचं आपल्याला?
आमचं काय म्हणणं आहे, यांना या देशाचं संविधान या देशाचं संविधान मान्य नाही मोदी साहेबांना, बीजेपी सरकारला, एनडीएला.
म्हणजे बॅलेट पेपरवरच निवडणुका झाल्या पाहिजे.
आणि ह्यांना काय करायचं आहे, संविधानच बदलायचं आहे. आमचं म्हणणं आहे, जे अमेरिकातून फ्रान्समधून जे पहिलं ईव्ही मशीन आलं त्यांनी डस्टबिनमध्ये कचऱ्यात टाकून दिलं आणि बॅलेट पेपर चालू केलं.
हो,
तुमच्यात हिंमतच आहे, जगात मोठा पक्ष आहे ना तुमचा, तुम्ही बॅलेटवर घ्या ना, लोकांचा एवढा विश्वास. आम्ही म्हणतो तो आम्ही विरोधक आहे म्हणून सोडून द्या, पण सत्ताधारी बी लोक म्हणायला लागलेत ना आता, सत्ताधारीही म्हणायला लागलेत.
हा सत्ताधारी म्हणायला लागले.
त्यामुळं त्यांच्यात जर हिंमतच असेल, प्रत्येक विधानसभा मतदारसंघात वीस हजार त्यांनी बोगस नावं घुसवले, त्यांनी भारतीय जनता पार्टीत शहाण्णव लाख आहेत, शहाण्णव लाख बोगस आहे ती, त्यात त्यांनी वीस हजार प्रत्येक विधानसभेत बीजेपीच्या लोकांनी माणसं घुसवली, ती मेलेल्या माणसाचंही मतदान केलेलं आहे.
एक कोटी महाराष्ट्रात एक कोटी मतदार बोगस आहेत.
मग प्रत्येक विधान प्रत्येक विधानसभेत बीजेपीचा, लोकसभेला आम्ही त्यांच्याबरोबर होतो, आम्ही पडलो, पाच लाख पंधरा हजार मतं घेतली आम्हाला, पडलो.
इंदापूर तालुक्यात बी वीस हजार मत बोगस आहे, सतरा हजार.
विधानसभेला असं काय सहा महिन्यात जॉब झाला की पुन्हा बीजेपीचं एवढं थम्पिंग मेजॉरिटी आलं. त्याचं कारण काय होतं, लोकांनी लक्ष दिलं नाही बाकीच्या पक्षांनी, आणि गावातलं मतदान आहे ते त्यांनी एकाच माणसाचं, एका एका माणसाची दहा दहा नावं वेगवेगळ्या गावात टाकले आणि मतदान करून घेतलं. आणि त्यामुळे त्यांनी पहिल्या जुटला केंद्रातल्या आणि राज्याच्या सरकारला आपल्या माध्यमातून म्हणणं आहे की राज ठाकरे म्हणतात काँग्रेस माझ्याबद्दल घडलेलं आहे, मीच पहिला हा मुद्दा दिल्लीत उठवला होता. तुम्ही माझी बाईट बघा, लोकसभेचे इलेक्शन झालं का चौथ्या दिवशी मी दिल्लीत होतो, त्यावेळेस पत्रकारांनी मला विचारलं, तेव्हा मी म्हणलं माझा बॅलेटवर विश्वास नाही, बॅलेटवर आलं पाहिजे, ईव्हीएमवर विश्वास नाहीये, हटाव झालं पाहिजे. माझा आमदार होता, अक्कलकोटला कॅन्डिडेट उभा केला, सुनील दादा बंडगर, आमच्या पक्षाचे महासचिव होते, त्यांनी जवळजवळ भरपूर पैसे खर्च केले. आता आकडा सांगणं बरोबर नाही, काँग्रेस आणि बीजेपीची यंत्रणा होती तेवढं केलं. त्याच्या गावात शून्य मत आहेत, गाव सारं पाहुण्याचं मावण्याचं बंडगर नरुटे सारी असलीच होती, बायकोचं मतदान नाही, आईचं नाही, भावाचं नाही, त्याचं मतदान शून्य आहे. ती मुद्दा मी हा मला शून्य मत आहे, म्हणजे त्याच्या गावात, त्या सुनील बंडगरच्या गावात शून्य मतदान आहे, ग्रामपंचायत हा गाव आहे तिथं.
जसं की आता मनसेचे आमदार राजू पाटील त्यांना सुद्धा त्यांच्या त्यांचं सुद्धा मतदान पडलं नाही.
म्हणजे हे जर असेल, मी दिल्लीत मुद्दा उपटला आणि वानखेडे नावाचे पत्रकार आहेत आपले, फार चांगला आहे, त्यांनी ते अनालिसिस केलं दिल्लीमध्ये. आमचं म्हणणं आहे मोदी साहेब तुम्ही मोठे आहात ना, तुम्ही एकदा बॅलेट पर येऊन जावा.
आता बॅलेट पेपर यावं आमचं घेतल्या पाहिजे त्या मतदार राष्ट्रीय सभा, तर नाही तर आम्ही मतं तयार करणार फिरणार आणि आम्हाला मतच पडणार नाही.
बॅलेट पेपरवरतीच निवडणुका घेतल्या पाहिजे त्या, तरच मतच पडणार. तर दुसरं एक असं की आता राज्यामध्ये बघा जातीय म्हणजे आरक्षणाचा मुद्दा खूप मोठ्या प्रमाणात गाजतोय. मराठा समाज ओबीसीत मागतोय, धनगर समाज एस टी मध्ये मागतोय, तर इतर समाज म्हणजे बंजारा समाज एस टीत मागतोय. हे जो आरक्षणाचं जे लोन आहे, गोंधळ आहे, हा कशासाठी आहे? तर हा शिक्षणासाठी. मराठा समाजाला आरक्षण कशासाठी हवंय? तर शिक्षणासाठी आणि नोकरीसाठी. मग आपल्या पक्षामार्फत किंवा फ्री एज्युकेशन देशभर झालं पाहिजे, फ्री एज्युकेशन आणि फ्री दवाखाना झाला पाहिजे. आता हे तर होणं होणं शक्य आहे. म्हणजे कसं की शिक्षण संस्था सगळ्या मोठमोठ्या धनदांडग्यांच्या, आमदार खासदारांच्या, दवाखाने सुद्धा त्यांचेच आहेत, तर हे दिलं जाणार नाही. तर ह्याच्यासाठी काय आवाज उठवला जाईल का?
आमच्या पक्षाचा मेमोरंडम आहे. मी आता बिहारमध्ये बी शंभर जागा लढवतोय. एज्युकेशन आणि हेल्थ फ्री दिली पाहिजे. तिथं कास्ट रिलिजियस आणू नका.
आणू नका, बरोबर,
तुम्ही जो मानव प्राणी आहे ना त्याला फ्री द्या. या दोन गोष्टी सरकारनं दिल्या पाहिजेत ज्या अमेरिकेत करता येतं. केजरीवालनं एज्युकेशन फ्री केलं ना, अतिशय चांगलं दिलं. कुठं? दिल्ली सेक्टरमध्ये केजरीवालनं.
दिल्लीमध्ये
तेलंगणामध्ये रावनं शेतकऱ्याबद्दल सर्व सर्वात जास्त पेरणी टू कापणी येणारा खर्च आहे ते सारा त्या शेतकऱ्याच्या अकाउंटवर पाठवला. म्हणजे केळी लावताना आणि केळी काढताना जो खर्च येतोय सारा गाडीत माल बसूस तर तो खर्चाचे पैसे सरकारनं डीडी शिंदेच्या नावावर नरोटेच्या नावावर पाठवून दिलं. अशी सिस्टम केली पाहिजे. मग शेतकऱ्याला त्रास जास्त नफा नाही, पण ज्याने जेवढा खर्च केला आहे तेवढा द्या. आणि शेतकऱ्याला माझी विनंती आहे शेतकऱ्याला की राज्य सरकारनं काय केलं पाहिजे, यांना रोजगार हमीचा दर दिला पाहिजे. नरोटेच्या घरी दहा एकर शेती आहे, त्याची बायको आई वडील ते काम करतात, त्यांनाच रोजगारी म्हणून पैसा द्यायचा आपण. आज तीनशे रुपये एका बाईला आहे आणि साडेचारशे रुपये बगाड्याला आहे, तर साडेसातशे रुपये ह्याच्यात ह्याच्याच अकाउंटवर पाठवून द्यायचं. म्हणजे ह्याला रोजगार लावायची गरज नाही, हे घरातलं करतात आणि ती शेतकरी मारणार नाही. ही सिस्टम मला आणायची आहे. पण राष्ट्रीय समाज पक्षाला आता सत्ता द्यावी या लोकांनी. आम्ही बघा, आम्हाला बारका पोरत पुतण्या चुलता कोण नसेल माझा माझे जाण करता. आम्ही एका बाजूला गौतम बुद्धाचा आदर्श ठेवा आणि लोकांना सांगू जे दिसतंय सब समान तो देश महान, सर्वांना समान वाटण्याची भूमिका होत. आज काय झाले, श्रीमंत श्रीमंत होत चाललाय, गरीब गरीब होत चाललाय.
गरीब गरीब
आणि मग मताला देखील काय व्हायला लागले, गावातली माणसं विकते ती, तालुक्यातला आमदार विकतोय आणि दिल्लीतला खासदार दिल्लीत विकतोय, ते कोणाचा कोणाला मेळ लागत नाही.
दिल्ली
आणि ही सिस्टम जर बदलायची असेल तर एज्युकेशन आणि हेल्थ फ्री दिलं पाहिजे.
हेल्थ फ्री दिलं.
हे आमच्या पक्षाचा अजेंडाच आहे.
साहेब साहेब दुसरा एक असा प्रश्न की दोन हजार चौदाच्या अगोदर तुमची भारतीय जनता पक्षाबरोबर युती होती, म्हणजे तुमच्यासहित शिवसंग्रामचे विनायक मेटे असतील किंवा राजू शेट्टींचे शेतकरी कामगार पक्ष असेल, रामदास आठवले साहेब, असे एक चार पक्ष तुमचे भारत तुम्ही भारतीय जनता पक्षाच्या पाठीशी खंबीरपणे उभे राहिले तेव्हा भारतीय जनता पक्ष आणि शिवसेना सत्तेत आला.
आठवले साहेब, आठवले आठव आठवले साहेब, सत्यदा
परंतु आता चित्र असं आहे की एकटे रामदास आठवले फक्त पाठीशी आणि भारतीय जनता पक्षानं ह्या उर्वरित जे तीन पक्ष आहेत, म्हणजे तुमचा पक्ष असेल, राजू शेट्टींचा असेल, शिवसंग्रामचा असेल, ह्याच्यामध्ये जे पहिल्या फळीतले सगळे नेते होते ते सगळे आज भारतीय जनता पक्षामध्ये. म्हणजे जसं की मनसेचं सुद्धा जे बारा आमदार होते त्यापैकी दहा आमदार हे भारतीय जनता पक्षामध्ये आहेत. म्हणजे भारतीय जनता पक्षाचा अजेंडाच आहे का फक्त वापरायचा आणि फेकून द्यायचा असा?
एक लक्षात ठेवा, भाजप आणि काँग्रेसला मी वेगळं समजत नाही. कसं आहे, दोघं एकच आहेत. ही जी सिस्टम आहे आपल्या या देशातली, भाजपला आणि काँग्रेसला सिस्टम अशीच ठेवायची आहे, परपेंडिक्युलर, हॉरिझॉन्टल नाही ठेवायची. आम्हाला काय करायचे, हॉरिझॉन्टल ठेवायचे. त्यांचं म्हणणं आहे किती भ्रष्ट असलं तर तिन्ही जगी श्रेष्ठ तोच राहिला पाहिजे, कमी मताचं टोपण पंच्याऐंशी टक्क्यावर राज्य केलं पाहिजे.
पंचेचाळीस
तीच अवस्था काँग्रेसची होती. मग आता आम्ही काय केलं, आम्ही स्वतःच, माझा पक्ष आजही दोन हजार तीनला माझा आमदार होता, आताही माझा आमदार आहे.
हो हो
म्हणजे मीच त्यांच्यातनं जिवंत राहिलोय. आम्हाला संपवण्याचा प्रयत्न केला त्यांनी, पण मी संपलो नाही.
हो
आठवले साहेबांचं काय झालं, त्यांनी जे उमेदवार टाकले त्यांचे कमळावर लढले विशेष म्हणजे.
हो कमळावर महानगरपालिकेला असेल ते सगळीकडे कमळावरती
हा हा विनायक विनायक मेटे साहेबांचे उमेदवार होते ते कमळा होते, आपला सदाभाऊ खोत होते ते कमळा होतं.
कमळावर
पण महादेव जानकरचा जो आमदार आहे तो माझ्या पक्षावर आहे, माझे शंभर जिल्हा परिषद सदस्य माझ्या पक्षावर आहे. मीही मंत्री झालो, मी पक्ष बी काढला, मंत्री बी झालो, ती माझ्या चिन्हावर झालो. अलायन्स कोण आता आता आमचे अलायन्स त्यांच्यावर नाहीये. आणि भाजप किंवा काँग्रेस काय करतं, छोट्या पक्षाला खातं ना, हा नियमच माहित आहे आपल्याला, ती नवीन नाही.
नेमक. आता ह्या दोघांची सुद्धा तीच परिस्थिती होईल जे सोबत आहे ते.
हा आता काय एक लक्षात ठेवा, परंतु आम्ही आज संपत नाही. मला चार राज्यात मान्यता मिळाली आहे. माझं अठ्ठावीस नगरसेवक गुजरातला आहेत, बिहारमध्ये सॉरी उत्तर प्रदेशमध्ये मला मतदान मिळाले, कारण बेंगलोरला माझा नगरसेवक आहे आणि आसामला एक जिल्हा परिषद आली माझी. त्यामुळे पक्षाचा रेट म्हणून माझा वाढलेला आहे. आज आठवले साहेबाचा कसा नॉर्थ ईस्टला दोन आमदार आले, आरपीआयचे आले त्यांचे, तसं माझं पक्ष वाढत चाललाय.
दोन आमदार आले आले
आणि आता ते काय करणार, पक्षातलं सेकंड हँड असेल, माझं एखादं पटलं नाही किरणला किंवा अण्णा पटला तर उद्या मला सोडून जाणार ते, आणि ते त्यांनाच बरोबर घेणार. पण ह्यांना काय करणार, पाच वर्ष वापरणार, ह्यांना फेकून देणार. समाज बी ह्यांना ऐकणार नाही, मी ह्यांना घेणार नाही. आणि परत ते काय करतात, use and throw policy बीजेपीची नेहमी असते, ही ओळखूनच मी तिथं राहिलो.
नेहमीच.
आज आम्ही विधान लोकसभेला त्यांच्याबरोबर होतो, त्यांनी आम्हाला जागा दिली, बारामतीत लढलो, मग आम्हाला मंत्री बी केलं, दिलेला शब्द त्यांनी पाळला, त्याबद्दल दुमत नाही आमचं. आता त्या हा अरे उशिरा केलं.
अडीच वर्षांनी केलं पण उशिरा केलं.
आणि दुसरी गोष्ट, आता शिंदे आणि अजितदादा आले, मोठे प्लेअर आल्यामुळे त्यांनी आमच्या सारख्याची गरज वाटली नसेल त्यांना.
ओके
पण माझ्या मागं बारा टक्के मत आहे, ती ती बारा टक्क्याची चोवीस केलं तर ह्याचं सरकार गडगडायला वेळ लागणार नाही ना.
हो
आणि त्या दृष्टीनं माझं काम चाललंय. मी आजही मंत्री होतो तरी बी गोपनीच्याच किरणच्या घरी मुक्कामाला जायचो, आणि मिनिस्टर होतो तरी गोपनीच्या घरी जायचो, आणि आता मंत्री नाही तरी गोपनीच्याच घरी आलोया. हा माझा फरक आहे. मी पंतप्रधान झालो तरी इथं सुगावला येणार एक दिवशी निवांत रानात मला माझी सोय आहे, रानात शेतीत बितीत असं, त्यामुळं माझं बेनिफिट आहे, मी नाराज नाही. आणि माझ्या आज वाढत चाललाय, पक्षाला माझ्या कलर वाढणार आहे. परंतु भाजपानं फसवलंय.
तसं
भाजप काय म्हणतं, आरक्षण देतो, देणार नाही. आरक्षण त्यांना मोडायचं आहे, मुळात आरक्षणच द्यायचं नाही, त्यांची इच्छा नाही. आणि दुसरी गोष्ट, त्यांना माणसात माणूस ठेवायचं नाही. मराठा विरुद्ध ओबीसी लावलं, ओबीसीतनं धनगर वंजारी बंजारा बाजूला काढला, म्हणजे एका बाजूला आणि दलित समाजात वर्गीकरण केलं.
मध्ये आणि पुढं एस सी मध्ये वर्गवारी वर्गीकरण करायचं.
त्यांना काय करायचं आहे, ह्या साऱ्या बहुजन समाजात भांडणं लावायचे. बहुजन समाजानं शान व्हावं आणि सत्ताच आपल्या ताब्यात घ्यावी. मला पंतप्रधानच व्हायचं आहे, राष्ट्रीय समाज पक्षाचा पंतप्रधान लागणार. बाबासाहेबाला देखील ऑफर होती नेहरूची राष्ट्रपती करायला, आणि काशीरामलाही ऑफर होती राष्ट्रपती.
हो बरोबर.
परंतु बाबासाहेब काशीराम काय म्हणे, मला राष्ट्रपती नाही व्हायचं, मला पंतप्रधान व्हायचं.
हम्म.
माझी अपेक्षा काय, मला पंतप्रधान व्हायचं, मला आमदार नाही व्हायचं, मुख्यमंत्री बी व्हायचं नाही मला.
पंतप्रधान
मुख्यमंत्री आमचा किरण होईल, किरण कोपण्याला करून टाकू मुख्यमंत्री आम्ही, विशेष म्हणजे राम हा
नाही, ते राजकीय गणितच आहे. तालुक्याला जर दहा हजार मतं मागं असतील तर तो आमदार पाडू शकतो आणि आणू पण शकतो.
आणू शकतो.
तसंच लोकसभेचं सुद्धा गणित आहे.
आणि मी आज महाराष्ट्रात मी ठरवू शकतो, महाराष्ट्रातल्या अठ्ठेचाळीस मतदारसंघात एक बेचाळीस त्रेचाळीस मतदारसंघात महादेव जानकरचा कारवा चालतो की एक सभा झाली तर एक लाख मतं मी फिरवू शकतो, एवढं करू शकतो. म्हणून हा
तर साहेब शेवटचा एक प्रश्न आणि उरक्त घेतो. तर महाराष्ट्रामध्ये जे सध्या आता जात आणि धर्माचं राजकारण सुरू आहे, हिंदू हिंदू म्हणून जास्त आता सगळं राजकारण सुरू आहे. जसं की बाबा नगरला संग्राम जगताप, गोपीचंद पडळकर यांची सभा झाली आणि तिथं म्हटलं गेलं की बाबा मुसलमानाच्या दुकानातनं हिंदूंनी खरेदी करू नये. तसंच पडळकर यांनी म्हटले की तरुण मुलींनी जिमला जाऊ नये, तो ट्रेनर कोण आहे बघावं. ह्याच्या अगोदर देखील निलेश राणे, नितेश राणे यांची वक्तव्य आपण पाहिलेले आहेत, त्यातच अनिल बोंडे वगैरे यांची देखील वक्तव्य पाहिले. तर अशा लोकांना आपला काय सल्ला असेल?
एक लक्षात ठेवा, ते काय मालक नाहीत, काय त्यांना कोणतरी बोलायला होतं, आपण त्यांची नावं घेऊन त्यांना मोठं करण्यात काय अर्थ नाही. हिंदू आपण म्हणतो तर हिंदू, आता हिंदू आम्ही, मी हिंदू आहे महादेव जानकर, माझ्या आई वडिलांना विचारलं तर ते काय म्हणतात, आम्ही धनगर आहे. गोपनेच्या त्या माता म्हाताऱ्याला दोघांना विचारलं तर ते काय म्हणतात, तुम्ही कोण आहे, आम्ही धनगर आहे. नरोटीच्या आजीला वडिलाला विचारलं तर ते काय म्हणते ती, आम्ही कोण आहे, धनगर आहे. ती हिंदू सांगत नाही ती. मग हिंदू म्हणतात तर अकरा हजार I S officer आहेत, त्यात हिंदूच्या आमच्या धनगराचे I I S officer किती? हिंदू म्हणताय ना तुम्ही आम्हाला?
बरोबर आहे ते
आमचे आमच्या बाबीरच्या देवाला आम्ही मानतो, त्यांच्या देवा आमच्या देवाला ते मानतात का?
नाही,
बर, आम्ही देव हिंदू धर्मात आहे आम्ही, ठीक आहे, हिंदू म्हणताय आम्हाला, हिंदू म्हणताय मग शंभर वर्षात आमचा खासदार विकास काय नाही झाला. काँग्रेस आणि बीजेपी तुम्हीच होता ना तिथं विषय, ते भाऊ झाला नाही. धनगर समाज महाराष्ट्रात किंवा भारतात आहे, जवळजवळ देशात एक नंबर आहे. मुसलमानानंतर धनगराची लोकसंख्या एवढी मोठी आहे. शंभर खासदार धनगराच्या मतावर धनगर होऊ शकतात, परंतु तिकीटच ह्यांना कोण दिलं नाही. खासदार नाही यांचा झाला, कलेक्टर नाही यांचा, साखर कारखाना एक बी नाही यांचा, सुतगिरणी ह्यांची एखादी असेल, इंजिनिअरिंग कॉलेज नाही, मेडिकल कॉलेज नाही.
कोणच नाही
मग हिंदूची भागीदारी चोरणारी मुसलमान नाही चोरली आमची. मुसलमानांना काय गॅरेज चालवते, दलितांनी नाही आमचं बिचाऱ्यांनी काय खाल्लं, मग आमची भागीदारी चोरली कोणी?
गॅरेज. राज्यात महत्वाचा विषय काय की सरकार हिंदूचं आहे का सनातनवाद्यांचं आहे, हा एक मोठा, मी त्याच्यावरती एक व्हिडिओ बनवला होता.
हा हा महत्वाचा. तर हिंदू म्हणून आम्ही म्हणतो, तर हिंदू म्हणून हिंदू म्हणून म्हणण्यात आहे, हिंदूबद्दल जे बोलणारे लोक आहेत, बोलायला लावणारे आहेत, त्यांना त्यांचा प्रश्न विचारा की तुमच्या समाजाची भागीदारी काय मिळाली या, तुम्ही हिंदू म्हणताय, मग धनगराला आदिवासीला जी काय कोलाटी कोलार माळी काय तो माळी नाव आपला भुई भुई त्यांना जातीचे दाखले देऊन टाका ना तुम्ही एस टीचं, मग हिंदू चालतंय म्हणायचं.
बरोबर
तुम्ही जातीचे दाखले आहे का? तुमच्या हातात काहीच नाही.
म्हणजे हे लोकात फक्त मुसलमान वाईट आहेत, दलित वाईट आहेत हे दाखवण्याचा प्रयत्न आहे. म्हणून साऱ्या शमा-, समाजानं हुशार व्हावं. ना दलित आपला शत्रू, ना मराठा आपला शत्रू, सारे बहुजन समाजातले सारे उच्चवर्णीय आपलेच आहेत. त्यामुळे जातीची भांडणं लावायची काही गरज नाही, असं नाही पाहिजे.
नाही पाहिजे.
समतामूलक समाज निर्माण झाला पाहिजे. शिवाजी महाराजांचं, शाहू फुले आंबेडकर हा विचारधारा घेऊन आपण गेलो तर देशात चांगला आहे. आणि असल्या लोकांची भाषणंही लोकांनी ऐकली नाही पाहिजे, तो काय म्हणतोय ती. म्हणून मराठा असू द्या, ओबीसी असू द्या, दलित असू द्या, मुसलमान असू द्या, ख्रिश्चन असू द्या, सारे आपले भाव आहेत. या दृष्टीने आपण गेलं तर चालणार आहे, नाही तर काय उपयोग नाही. जातीची भांडणं लावून कोण भांडणं लावतो याचा अभ्यास आपण मंडळीने केला पाहिजे.
आपण अभ्यास केला पाहिजे असं जानकर साहेब म्हणतात. तर या महाराष्ट्रामध्ये आणि या देशामध्ये अठरा पगड जाती धर्माची लोक राहतात, देशभर साडेसहा हजार जातीचे लोक राहतात. तर सगळेजण म्हणजे जवळपास दहा धर्म या देशामध्ये गुण्यागोविंदाने एक भारतीय संविधानाने बांधलेल्या कायद्याच्या चौकटीत राहतात आणि एकंदरीत सगळे म्हणजे गुण्यागोविंदाने कोण जर आपल्या शेजारी एखादा मुसलमान असेल तर तो आपल्याशी कसा वागतो हे देखील म्हणजे घरगुती संबंध कसे असतात. परंतु हे जातीय धर्माचं जे राजकारण आहे, हे विष पेरण्याचं जे काम आहे हे कुठलं तरी कुणीतरी करत असतं आणि त्याच्यावरनं आपण सगळे भांडत असतो एकमेकाला. तर अशा घटना महाराष्ट्रामध्ये घडू नये असंच काहीसं एकंदरीत मत. तर हे होते आपल्यासोबत राष्ट्रीय समाज पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष महादेवराव जानकर साहेब. माझा सहकारी कॅमेरामन अनिकेत सह मी Bhimrao Kadale Patil, B K P Marathi, Indapur, Pune.